नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळाच व्हिडिओ बनवायची इच्छा झाली म्हणून बनवतोय. मित्रांनो, मराठी बिग बॉस चालून 2 ते 3 आठवडे, 2 आठवडे झालेत. आपण सगळे जण मराठी बिग बॉस बघतात आहेत. मित्रांनो, मराठी बिग बॉसमध्ये तीन असे सिनियर कलाकार आहेत, काही नवीन कलाकार आहेत, TV कलाकार. आणि तो शो चालू असताना एक रील स्टार म्हणून आहेत ते, आणि ते दोन असे आपल्या मातीतून या TVवरती येणारे ते दोन कलाकार आहेत, ते आहेत एक डीपी दादा आणि सुरज चव्हाण. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं, तो शांत स्वभावाचा आहे मित्रांनो तो. आणि तो आता बिग बॉसमध्ये आल्यानंतर त्याला काही गोष्टी समजल्यात. बिग बॉस हा काय शो आहे, रियालिटी शो आहे, पण तो त्या पद्धतीने वागणारा मुलगा नाही आहे. परंतु काही लोक त्या शोमधले, त्या बिग बॉस काही कलाकार आहेत त्याच्यातले काही लोक त्याला इतकं बेकार वागणूक देत आहेत ना मित्रांनो. अरे तुम्ही सेलिब्रिटी आहेत ना, आपण गरीब घराण्यातून आलेला मुलगा आहे, त्याला फक्त एकच आहे, लोकांना हसवण्याचं. आणि त्याला नवीन काही व्हिडिओ, गाणी जर आहेत त्याच्यावरती तो व्हिडिओ बनवतो लगेच आणि तो अपलोड करायचं काम करतो, लोकांना हसवण्याचं काम करतो तो. मित्रांनो, जेव्हा पण एक विनंती आहे तुम्हाला, जेव्हा पण सुरज चव्हाण हा नॉमिनेट होईल ना, त्याला प्लीज तुम्ही सपोर्ट करा, कारण बद्दल आदरसुद्धा करतो चांगल्या गोष्टीचा. जेव्हा आत्मीय चर्चा चालू होती, वर्षा उसगावकर आहे, खूप सिनियर ॲक्टर आहेत, खूप चांगले आहेत, पण त्यांनासुद्धा काही हे नवीन कलाकार ते ट्रोल करतात, वाईट अपशब्द बोलतात. पूर्ण अख्खा महाराष्ट्र बघतोय, कारण ते आपल्याला पण ऐकायला चांगलं वाटत नाही, शोभत नाही आहे. काही ज्युनियर कलाकार त्यांना वेडेवाकडे शब्द बोलतात. तर तेव्हा सुरज चव्हाण बोलला होता की माझ्या आईला बोलतात तर मला ऐकवत नाही, मला वाईट वाटतं. म्हणजे तो एवढा चांगला स्वभावाचा आहे, विचार करा. वर्षा उसगावकरांना तो आपल्या आईच्या जागेवरती मांडतोय. त्याची विचार करण्याची क्षमता कशा प्रकारे आहे मित्रांनो. म्हणून सर्वांना रिक्वेस्ट आहे, तुम्हाला विनंती आहे, सुरज चव्हाण हा जेव्हा जेव्हा नॉमिनेट होईल तेव्हा प्लीज सगळ्यांनी भरभरून वोट करा त्याला. त्याला आपल्याला शेवटपर्यंत ह्या बिग बॉसच्या शोमध्ये टिकवायचं आहे. आणि या गरीब घराण्यातून आलेला मुलगा, त्याला देव करो अजून उंच शिखरावरती नेऊन ठेवू, अशीच अपेक्षा आहे मित्रांनो. सुरज चव्हाणला नक्कीच वोट करा. धन्यवाद.